राखी किंवा रक्षाबंधन हा एक हिंदू सण आहे, जो भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा उत्सव सण साजरा करतो. या रक्षाबंधनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातोय. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधतात आणि भावाचे रक्षण व्हावे यासाठी प्रार्थना करतात. भाऊ देखील बहिणीला भेटवस्तू देऊन तिचे रक्षण करण्याचे वचन देतात. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी देखील रक्षाबंधन निमित्त आपल्या लाडक्या बहिणीची भेट घेतली. सुरुवातीला नवनाथआबा वाघमारे यांनी पाचोड येथील बहिणीच्या घरी भेट दिल्यानंतर लाडक्या बहिणीने आपल्या भाऊरायाच्या हातावर राखी बांधली. त्यानंतर नवनाथ आबांनी गेवराई तालुक्यातील बंगाली पिंपळा गावातील बहिणीला भेट दिली आणि लाडक्या बहिणीने नवनाथ आबाच्या हातावर राखी बांधून औक्षण करताना बहिणीच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा झाला.
कसं नसतं झालं नाही बरोबर. हात नसेल.
घ्यायचं घ्यात नाही का?
हात नाही
आणि कोणची बांधू तुम्हाला जी आवडेल ते, ही बांधायची, ही बांधायची म्हणलं.
बांध कोणती म्हणजे ही सोपी.
तेच म्हणलं.
ही आपली लय हात गुंतून पडीत नाही, टोचणार नाही.
मला तर
झोपीत हाताखाली गेलं तर टोचत येते मग. राखी काय राखी असते.
मला.
तुला दिसतंय कोण?
दिसतं दिसतं, छोटाच लावते, छोटाच लावलं.
काय म्हणतीस? हं?
इडा पिडा इडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
काय मला काय कळतच नाही काय म्हणते. बळीचं राज्य कधीच येत नसते.
हा साडी देऊ का या?
कशी ग? चार दोन रोज राहिले पाहिजे. हं?
हो.
ते रामनाथ.